नमस्कार, Megha's Recipe Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी झटपट तयार होणारा अंडा मसाला बनवणार आहे. त्यासाठी सगळ्यात पहिला मी वाटण करणार आहे. तर थोडंसं सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, त्याचबरोबर एक मीडियम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, अर्धा टोमॅटो, मूठभर कोथिंबीर, अर्धा इंच आल्याचे तुकडे, चार ते पाच लसूण पाकळ्या. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि चांगलं बारीक असं वाटून घेऊ. कांदा टोमॅटोमुळं पाणी घालायची गरज भासत नाही, लागलं तर थोडंसं तुम्ही घालू शकता. तर वाटण तयार झालेलं आहे. आता कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेऊ. तेल गरम झाल्यानंतर तयार केलेलं वाटण घालू आणि हे वाटण चांगलं चार ते पाच मिनिटांसाठी परतून घेऊ. वाटणामध्ये कच्चा कांदा आणि कच्चा टोमॅटो वापरलेला आहे, त्यामुळे वाटण चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे वाटणाची कच्ची चव मसाल्याला लागत नाही. तर वाटण मी चार पाच मिनटं चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी हळद घालू. दोन चमचे मी घरगुती कांदा लसूण मसाला घातलेला आहे. अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. लाल तिखट आता वाटणासोबत चांगलं परतून घेऊ. लाल तिखट परतून घेतल्यानंतर यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे पुन्हा. म्हणजे काय होतं, लाल तिखट न करपता मसालासुद्धा चांगला परतला जातो. तर मसाल्याला मस्त कडेनं तेल सुटलेलं आहे, मस्त तेलामध्ये मसाला भाजला गेलेला आहे. आता यामध्ये एक वाटी पाणी घालू. हा मसाला थोडा मी सरसरीतच बनवणार आहे, त्यामुळे एक वाटी पाणी घातलेलं आहे. मसाल्याला उकळी आल्यानंतर यामध्ये आता दोन अंडी चिरलेली घालू. तर दोन अंडी मी जास्त बारीक नाही, जास्त मोठी नाही अशी चिरलेली आहेत. दोन अंड्यांमध्ये सुद्धा मस्त असा हा अंडा मसाला तयार होतो. थोडंसं मिक्स करून घेतल्यानंतर गॅस बारीक करून एक तीन ते चार मिनिटांसाठी यावरती झाकण ठेवू. अंडी आपण बारीक चिरून घातलेले आहेत, त्यामुळे जास्त शिजवायला लागत नाही. मस्त झटपट असा हा अंडा मसाला तयार होतो. तर थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकताय मस्त असा झणझणीत आणि चमचमीत अंडा मसाला तयार झालेला आहे. भाकरी, चपाती किंवा भातासोबत सुद्धा खायला हा अंडा मसाला मस्त लागतो. तर नक्की एकदा या पद्धतीने करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.